चला मित्रांनो, आज आपण मटकीचं उसळ बनवणार आहोत. मटकीचं उसळ बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला कांदा चिरून घ्यावा लागते आणि आपण हे रात्रभर भिजू घातलेली मटकी आहे, तिला अजून मोडं फुटलेले नाही आहेत. पण मोडं फुटण्याच्या आधीही आपण मटकीचं उसळ बनवू शकता. आता त्याला चांगल्या प्रकारे धुवून घेऊ. धुवून घेतल्यानंतर गॅस चालू करून गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मटकी टाकू. ती रात्रभर भिजू घातलेलं आहे आपण, त्याच्यामुळे ही मटकी थोडेसे हरभरे आहेत. पण ही पूर्ण मटकी भिजलेली टाकलो आहेत कढईमध्ये. त्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकूयात. मीठ टाकून शिजू द्यायचं चांगलं आणि उलथन्याने चांगल्या प्रकारे असं हलवून घ्यायचं. उसळ बनवण्यासाठी आपण कढीपत्ता घेऊन येऊ. कढीपत्ताही चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचा. तर आपण कढीपत्ता धुवून घेत आहोत. पूर्ण आपण जे रात्रभर भिजू घातलेलं आहे ते त्याचं पाणी आलेलं आहे असं. त्याला चांगलं हलवून घ्यायचं असं. हे कढीपत्ता आपण धुवला आहे. आता मोड आलेला तर उसळ राहतेच, पण न मोड येताही उसळ खायलाही छान लागते. आता हे पूर्ण उसळमधलं पाणी संपल्यानंतर हे चांगल्या प्रकारे असं पूर्ण उसळ काढून ठेवायचं परातीमध्ये. आता आपण फोडणी देऊ त्याला. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूयात. साधारणतः 1 चमचा तेल, छोट्या चमच्यानं, जास्त पण तेल टाकायचं नाही. हे आपण पहिल्यांदा शिजवून घेतलेलं आहे थोडंसं मीठ टाकून. आता तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये थोड्याशा मोहऱ्या टाकायचा. त्या मोहऱ्याला असं वाजू द्यायचं.
असं टस टस वाजलं की पुन्हा जिरे टाकायचं, त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्त्याच्या नंतर कांदा. कांदा चांगला लाल होऊ द्यायचा, शिजू द्यायचा चांगलं. अशा प्रकारे हलवून घ्यायचं चांगलं कांद्याला. हे आपलं साधारण घरी बनवलेलं उसळ. कांदा चांगला शिजला पुन्हा गॅसचा फ्लेम थोडा कमी करायचा आणि हलवत राहायचं कांद्याला. यामध्ये आपण लाल तिखट टाकूयात, थोडंसं मिरचू, हळद, ते पूर्ण मिक्स करून घेऊयात कांद्यामध्ये. शेवटी पुन्हा आपलं मटकीचं, आपण भिजवलेली मटकी, ह्याच मटकीला आज दिवसभर सुती कपड्यात बांधून ठेवलं की याला मोड फुटतात. ते आता आपलं झणझणीत खाण्यासाठी उसळ तयार झालेलं आहे. ह्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. यामध्ये मीठ तीन सगळं काही बराबर आहे का नाही चेक करायचं एकदा. कमी असेल तर मीठ थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता हे जवळजवळ आपलं पूर्ण उसळ झालेलं आहे. आता हे आपण गॅस बंद करणार आहोत आणि झाकून ठेवणार आहोत. हे झाकून ठेवले, थोड्या वेळानं खाऊन टाकायचं.